काय भावना आहेत खेळ अर्ज आता दाखल केलेल्या शक्ती प्रदर्शन होत आहे आता आली आहे हे मोबाईल माड्यातल्या बंधू वहिनीचं जनतेचं मनापासून आभार मानतो त्यांनी प्रेम केलेल्या प्रेमावर मला पुन्हा एकदा राहिलेल्या बुद्ध कामं करण्याकरता माझ्या मतदारसंघाचा विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली महायुतीच्या सर्व पक्षांनी मला संमती दिली तर मी सर्व माहिती सर्व घटक पक्षांचे ठिकाणी आभार मानतो आणि महायुती पक्षाच्या म्हणून मागील वर्ष पाच वर्षापेक्षाही जास्त मताधिकारी यावेळेस निवडून असा आत्मविश्वास मोहिते पाटलांचं देखील आव्हान जे आहे कारण मागच्या वेळेस ते आपल्या सोबत होते त्यांचा असा दावा आहे की आमच्यामुळे एक लाखाचं मोबाईल मिळालं मात्र यंदाच्या वर्षी आम्ही यांना पराभूत करू किंवा अशा पद्धतीच्या इशारे ते देत आहे कसं पाहता येईल ते येणारा काळ आणि माझ्यासमोर अजूनही कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही असं माझं तारखेपर्यंत उपम जानकर जे आहेत ते देखील आता राष्ट्रवादीच्या वाटेराचे चर्चा आहेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील म्हणतात की ते आमच्या संपर्कात आहेत काल फडणवीस साहेबांना ते भेटलेले आहेत ते एकोणीस तारखेला निर्णय घेणार आहेत तसं पाहता काय त्यांचे निर्णय असू शकतो सांगितलं आहे की मी माहितीच्या बरोबर राहणार आहे आणि एकोणीस तारखेला त्यांचा निर्णय होता अच्छा